तर नव्या विषाणूबाबत भीती बाळगू नका, आरोग्यमंत्री आणि वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी हे आवाहन केलेलं आहे. चीनमध्ये वेगानं पसरणाऱ्या विषाणूबाबत आपल्या देशात भीतीचं वातावरण आहे, मात्र भीती बाळगू नका, काळजी घ्या असं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी म्हटलंय. आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सुद्धा आवाहन केलंय.
कुठल्याही पेशंटला ऍडमिट न करता सुद्धा यातला कोरोनासारखे मास्क लावणार काय, अशा अनेक प्रश्नांना आपण सगळेजण आम्हाला विचारताय किंवा सगळ्या डॉक्टर्सना विचारताय, तिथल्या तिथल्या प्रशासकीय यंत्रणा विचारताय, परंतु या सगळ्या गोष्टींची आज आवश्यकता नाही. केंद्र शासनाचे जे निर्देश येतील ते निर्देश आणि आपल्या आरोग्य विभागाची आणि वैद्यकीय शिक्षण विभागाची टीम आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीने या विषाणूला सामोरं जाण्यासाठी आणि त्या सगळ्याचा एकूण सगळा होणारा जो काय भविष्यकाळामधला धोका आहे तो रोखण्यासाठी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतोय.
कोरोना व्हायरस नवीन होता. हा जो ह्युमन मेटान्युमोनी व्हायरस आहे हा दोन हजार एक पासून आहे. नेदरलँडमध्ये हा आयडेंटिफाय झालेला होता आणि सध्या याच्यामुळे मुलांमध्ये फ्लू सारखे सिम्पटम्स येतात. हा नवीन व्हायरस नाही आहे, हा जुनाच व्हायरस आहे. जर आपण रिसर्च केला, जर आपण पबमेड सारख्या किंवा काही मेडिकल लिटरेचर वाचलं तर हा व्हायरस जुना आहे. त्यामुळेच मी सांगतो की सध्या घाबरण्याची कसलीही गरज नाही आहे, परंतु प्रिकॉशन्स आपण जे गव्हर्नमेंटनी हेल्थ डिपार्टमेंटनी काढलेले आहे ते आपण जर आपल्या जीवनामध्ये जर इंटरनलाइज केलं तर आपल्यासाठी चांगलंच आहे. त्यामुळे आम्ही हे सर्क्युलर आणि गाईडलाईन्स लोकांसाठी काढले.
टू थाउजंड वनमध्ये दोन हजार एकमध्ये पण नेदरलँडमध्ये अशा केसेस होत्या. हे एकदम माइल्ड प्रकारचं इन्फेक्शन आहे. अशा केसेस आत्ता ठाणे महानगरपालिकामध्ये एकही केस नाही, इव्हन महाराष्ट्रामध्ये पण एकही असा या H M H M P V व्हायरसचे एकही केस आढळलेली नाही. यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या प्रत्येक हेल्थ सेंटरमध्ये सफिशियंट कफ कोल्ड फीवरसाठी औषधाचं उपलब्ध आहेत. त्याशिवाय कळवा हॉस्पिटलमध्ये पण पंधरा पंधरा बेडेडचं एक आयसोलेशन वॉर्ड बनवलं आहे, म्हणजे काही केसेस आले तर इमिजिएटली त्यांना ॲडमिट करून त्यांना ट्रीटमेंट देण्यात येणार आहे. त्यामुळे घाबरून जाण्याची काही गरज नाही आहे.
तर H M P V virus म्हणजे काय ते पाहूयात. ह्युमन मेटापन्युमो व्हायरस हा आर एन ए व्हायरस आहे. दोन हजार एक मध्ये डच संशोधकांनी याचा प्रथम शोध लावला. हा व्हायरस प्रामुख्यानं श्वसन संक्रमणास कारणीभूत ठरतो. हा व्हायरस खोकल्यामुळं किंवा शिंकण्याद्वारे पसरतो. संक्रमित लोकांच्या संपर्कात आल्यानं वेगानं हा व्हायरस पसरतो. याच्या संसर्गाचा कालावधी हा तीन ते पाच दिवसांचा असतो. हिवाळ्यामुळे हे सर्वात सामान्य आहे.